उदगीरमधील उदगीर अर्बन बँक, ज्या बँकेचा अनेक लोकांचा विश्वास आहे, ज्या बँकेमध्ये अनेक लोक पैसे ठेवतात, त्या उदगीर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये महिला ग्राहक सोनाबाई यांचे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये त्यांना माहीत नसताना, त्यांच्या सह्या नसताना, त्यांचा चेक नसताना ही रक्कम केरळ बँकेला वळती केली असं सांगण्यात येते. माझी मॅनेजरला विनंती आहे, हे पैसे उदगीरच्या बँकेत ठेवले आहेत, त्या पैशाला पाय फुटले का केरळमध्ये ऑटोमॅटिक केले? ह्या खोट्या सह्या करून त्यांचा चेक नसताना हा सर्व प्रकार उदगीर बँकेने केला आहे. म्हणून त्या उदगीर बँकेची जी मान्यता आहे ती रद्द झाली पाहिजे. इथे जे डीन आहेत पाटील आणि जे महिला मॅनेजर आहेत शेट्टी, त्यांच्यावर तात्काळ फसवणुकीचे गुन्हे दाखल पाहिजेत. कारण लोकांनी अत्यंत भरवशाने पैसे ठेवतात. तुम्ही जर असा कारभार असा भ्रष्टाचार करत असाल तर लोकांचा बँकेचा विश्वास तुमच्यावर उडून जाणार आहे. बँकेला मी महत्वाचे त्या संचालकांना विनंती आहे, तुम्ही उंचावून शेळ्या राखू नका. मॅनेजर काय करता, डीन काय करता ह्याची माहिती तुम्हाला नाही का? ग्राहकाचे पैसे परस्पर केले जातात. ग्राहकाला माहीत नसताना सर्व कारभार चालू असताना तुम्ही आजपर्यंत किती असे प्रकार केलेत? म्हणजे चौकशी एक वेगळी समिती चौकशी व्हावी ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. आमचं आंदोलन न्यायिक आहे. आम्ही कुणाच्या बँकेवर कुणावर अंगावर धावून जात नसतो. तीस वर्षाचा अभियानच्या कारकिर्दीचा एक इतिहास आहे. न्यायिक आंदोलन आम्ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याला धरून आमचं आंदोलन आहे. जोपर्यंत त्या महिला ग्राहकाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत बहुजन विकास अभियान आमरण उपोषण व त्याची मान्यता जो रद्द होणार नाही, मॅनेजर असतील, डीन असतील, यांच्यावर फसवणुकीचे गुन्हे दाखल होणार नाहीत, तोपर्यंत ते आंदोलन कोणत्याही धमकीला न जुमानता, धमक्या द्यायच्या त्या महिलाला कसं काय तुम्ही उपोषण करता, काय आंदोलन करता, त्यांच्या धमकीला न जुमानता, यांच्या पैशाला न झुकता हे आंदोलन चालू सांगतो. जय हिंद.